हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा या आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते.
आज आपण चक्क टिशू पेपरच्या पॅकेटचा रियूज करणार आहोत, त्यामुळे आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि वस्तूमधून 5 मिनिटांमध्ये बनवून तयार होते, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर ही वस्तू बनवण्यासाठी एक मी कापड घेतलेला आहे आणि ह्या कापडचा शेप व्यवस्थित नाही आहे, तर मी कट करून तो व्यवस्थित असा करून घेत आहे. आणि त्यानंतर मग तुम्हाला सांगते की आपण किती मेजरमेंट घेतलेला आहे. तर हे कापड आपण 9 इंच बाय 10 इंच असं घेतलेलं आहे. सेम मेजरमेंटमध्ये आपण अस्तर सुद्धा आता कट करून घ्यायचा आहे. आणि ह्या वस्तूला अजून थोडासा कडकपणा येण्यासाठी आपली जी प्लॅस्टिकची पिशवी असते तिचा वापर करणार आहे. डीमार्टमध्ये सामान खरेदी केल्यानंतर ज्या जाड पिशव्या भेटतात त्या डीमार्टच्या जाड पिशवीचा मी इथे वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीची जाड पिशवी नसेल तर आपली प्लॅस्टिकची गोण वापरली तरी चालेल, किंवा तुम्ही काही खरेदी केल्यानंतर जाड पिशव्या भेटल्या तर त्या फेकून न देता अशा पद्धतीने साठवून ठेवायचे आहेत. आणि आपण काही एखादी गोष्ट रियूज करत असो त्यावेळी त्या पिशव्यांचा वापर करायचा आहे. तर ती सुद्धा आपल्या मापाप्रमाणे कट करून घेतलेली आहे. मापाप्रमाणे आपले 3 पीस कट करून झालेले आहेत. आता आपण हे कसं स्टिच करायचं हे बघूयात. तर सगळ्यात अगोदर आपण प्लॅस्टिक आणि मेन पीस एकमेकांना जोडून घ्यायचं आहे. टिश्यू पेपरची जी वरची कॅप असते ती जर तुम्ही कदाचित बऱ्याच ठिकाणी रियूज सुद्धा बघितला असेल, पण आपण चक्क कापडापासून ती वस्तू बनवत आहोत तर असा रियूज तुम्ही या अगोदर कधीच बघितला नसेल. आपल्या प्लॅस्टिक शीटला कापड लावून शिलाई मारून झाल्यानंतर आपण एक्स्ट्राचं प्लॅस्टिक कट करायचं आहे. या कापडाची आपण अगोदर चौकोनी अशी घडी घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपली जी टिश्यू पेपरची कॅप होती ती ह्या सेंटरवरती ठेवायची आहे आणि कॅपच्या साईजने मार्किंग करून घ्यायची आहे. आता आपण ते मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरती बरोबर शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर जो आपला आतला भाग आहे तो आपल्याला कट करून काढून टाकायचा आहे. तर आपण अगोदर छोटासा कट द्यायचा आहे आणि त्यानंतर मग बाजूचं सगळं कापड आपण कट करायचं आहे. आणि जेवढा आपण शिलाई मारलेला भाग आहे तेवढाच भाग आपण ओपन ठेवायचा आहे. तर हे बघा, जेवढे आपण शिलाई मारलेली होती तेवढा भाग आपण कट करून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे आणि पुन्हा आपण त्या छोट्याशा चौकोनवरती शिलाई मारायची आहे. आपण अस्तर ठेवताना सरळ कापडावरती अस्तर ठेवून शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण पुन्हा त्या चौकोनच्या इथला अस्तर कट करायचा आहे.
अस्तरचं कापड कट करून झाल्यानंतर आपण या चौकोनवरती छोटेसे कट द्यायचे आहेत आणि त्या चौकोनमधून आपण अस्तर पलटी करून घ्यायचं आहे. अस्तर पलटी करून झाल्यानंतर आपल्या त्या चौकोनवरती आणि बाजूने सगळीकडून आपण आता शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्या तर पुन्हा एकदा आपण हे कापड फोल्ड करून बघायचं आहे की आपला सेंटर बरोबर आलेला आहे की नाही, अजून साईडला कुठे एक्स्ट्राचं कापड आहे का, ते सगळं व्यवस्थित असं कट करायचं आहे. सगळं व्यवस्थित असं चेक करून झाल्यानंतर आपण कोपऱ्यातून 2-2 इंचाचं अशी मार्किंग करायची आहे आणि 2 इंचाचा चौकोन आपण आता हा कट करायचा आहे. मी तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही नवीन द्यायचा नक्कीच प्रयत्न करत असते. तसेच मार्केटमध्ये एखादा नवीन प्रकार आला तर तो सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती बघायला मिळतो आणि तुम्ही फक्त कसं करायचं हे दाखवत नाही, तर परफेक्ट फिनिशिंगमध्ये कसं करायचं आणि आपण तयार केलेली वस्तू ती मार्केटमध्ये कशी विकायची, ती कितीला विकायची, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा तुम्हाला सांगत असते. आणि शक्यतो तुम्हाला कोणतीही गोष्ट करून दाखवताना आपण जास्तीत जास्त घरातल्याच वस्तूचा वापर कसा करू शकतो हे सुद्धा तुम्हाला दाखवत असते. तसेच तुमच्या रिक्वेस्टप्रमाणे सुद्धा मी व्हिडिओ बनवत असते. त्यामुळे तुम्हाला जर स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. तर हे बघा, आता आपले चौकोन कट करून झालेले आहेत आणि जी आपली साईड 10 इंचाची आहे त्या साईडला आपण अशा पद्धतीने दोन्ही बाजू एकत्र करून शिलाई मारून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडला जे ओपन भाग आहेत त्याच्यावरती सुद्धा आपण शिलाई मारून घ्यायची आहे. आता फक्त आपले साईडचे कोपरे शिलाई मारायचे बाकी आहेत, तर ते कोपरे आपण अशा पद्धतीने आडवे पकडायचे आहेत आणि नंतर मग आपण शिलाई मारायची आहे. आणि ज्यावेळी आपण अशा पद्धतीने कोपरे पकडून शिलाई मारतो त्यावेळी दोन्ही शिलाई समोरासमोर असतील अशा पद्धतीने ठेवून नंतर शिलाई मारायची आहे, म्हणजे आपली फिनिशिंग चांगली येते. तर हे बघा, आता आपल्या दोन्ही कोपऱ्यावरती शिलाई मारून झालेली आहे. आता आपण हे सरळ करून घेऊयात. आणि मी शिलाई मारताना नेहमी डबल शिलाई मारते, म्हणजे आपण वस्तू तयार केलेली चांगली टिकते सुद्धा. तर बघा, आता आपली अशा पद्धतीने दोन्ही साईडला शिलाई मारून झालेले आहेत. आता आपण व्यवस्थित असं पलटी करून घ्यायचं आहे. पलटी करताना आपण एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने व्यवस्थित असा कोन पलटी करून घ्यायचा आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता आपला किती मस्त शेप तयार झालेला आहे.
आपण ज्या कॅपच्या साईजचं चौकोन कट केलं होतं त्या चौकोनमध्ये अशा पद्धतीने कॅप ठेवून चिटकून घ्यायची आहे. आपल्या घरात रोज प्लॅस्टिकच्या पिशव्या येतात आणि त्याचा आपण जास्त प्रमाणात वापर सुद्धा करतो, पण त्या पिशव्या आपण ठेवताना व्यवस्थित असे ठेवल्या नाही तर ते दिसायला खूप खराब दिसतं किंवा ह्या पिशव्यांचा पसारा सुद्धा खूप होतो. तुम्ही कदाचित या अगोदर होल्डर बनवले असेल पण ते होल्डर दिसायला चांगले दिसत नाही. त्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीचं मस्त असं वेगळ्या शेपमध्ये होल्डर बनवायचा आहे. कोणाला पटकन कळणार सुद्धा नाही की आपण यामध्ये पिशव्या ठेवलेल्या आहेत. आणि जर आपण यामध्ये प्लॅस्टिकच्या पिशव्या ठेवलेल्या असल्या तर हे दिसायला बाहेरून सुद्धा छान दिसणार आहे. तर या होल्डरमध्ये पिशव्या ठेवताना आपण सुरुवातीची पिशवीचं तोंड थोडंसं क्रॉस करायचं आहे आणि त्यानंतर मग पिशवी गुंडाळायला सुरुवात करायची आहे. पहिली पिशवी संपत आल्यानंतर तिथे आपण दुसरी पिशवी जोडायची आहे आणि दुसरी पिशवी पुन्हा गुंडाळायची आहे. दुसरी पिशवी संपत आल्यानंतर आपण तिसरी पिशवी जोडायची आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्या पिशव्या व्यवस्थित अशा गुंडाळून आपल्या ज्या होल्डर बनवलेला आहे त्या होल्डरमध्ये घालायच्या आहेत. तर हा होल्डर मी चिटकवलेला नाही, त्यामुळे हातामध्ये अशा पद्धतीने पकडून तुम्हाला दाखवत आहे की तुम्ही कशा पद्धतीने त्याचा यूज करू शकता. जरी तुम्ही ती प्लॅस्टिकची कॅप वापरली नाही तरी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने त्यामध्ये प्लॅस्टिकच्या पिशव्या ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा काढू शकता. तर या कॅपचा आपण अजून कुठे रियूज करू शकतो याची मला आयडिया आलेली आहे, त्यामुळे ही कॅप इथे मी चिटकवलेली नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही चिटकवायची आहे किंवा तुम्ही नाही चिटकवली तरी सुद्धा तुमचा हा शेप छान असल्यामुळे ते दिसायला चांगले दिसणार आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा.
आणि या टिशू पेपरच्या कॅपचा रियूज तुम्हाला आवडला की नाही हेही मला कमेंट करून नक्की सांगा.
तसेच तुम्हाला शिलाई रिलेटेड अजून कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू असे छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.